Shri Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, Saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत, हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्तो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. शनिवार हा न्यायदेवता शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी हनुमानजी आणि शनिदेव यांच्यासोबत पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास शुभ फल मिळते आणि शनीचा अशुभ प्रभावही कमी होतो. ब्रह्मपुराणात एक घटना आढळते. त्याच्या एकशे अठराव्या अध्यायानुसार शनिदेवाने सांगितले आहे की जो व्यक्ती शनिवारी पिंपळाला स्पर्श करून पूजा करेल त्याची सर्व कामं सिद्ध होतात. त्याचप्रमाणे त्याचे दुःखही कमी होतात. त्याचबरोबर ते जे दुःख असतात ते दूर होतात. यासोबतच ग्रहांमुळे होणारा त्रासही दूर होतो. ज्योतिषशास्त्रात शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करण्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे आणि पिंपळाच्या झाडाला स्पर्श करण्या करण्या केल्यानंतरून त्याचे काही उपायही सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि करिअरमध्ये प्रगतीबरोबरच धनप्राप्तीचा मार्गही तयार होतो. तर चला तर मग जाणून घेऊयात शनिवारच्या दिवशी असे कोणते उपाय आपण करू शकतो. तर शनिवारी करावयाचे पिंपळाचे हे उपाय आता आपण पाहणार आहोत. पिंपळाच्या या उपायाने धनप्राप्ती होते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी पिंपळाच्या अकरा न कापलेल्या किंवा न फाटलेल्या पानांचा हार बनवून शनी मंदिरात शनिदेवाला अर्पण करा. यानंतर सात वेळा प्रदक्षिणा करताना कच्च्या कापसाचा धागा झाडाला सात वेळा गुंडाळावा. त्यानंतर ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असे म्हणतात की असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि धनप्राप्तीचा मार्ग तयार होतो. त्याचबरोबर जीवनात प्रगतीच्या शक्यता अधिकाधिक वाढत जातात. त्याचबरोबर पिंपळाच्या या उपायाने तुमच्या जीवनातील सर्वच अडथळे दूर होतात. तर काय करायचे आहे, तर शनिवारी दोन्ही हाताने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
तर असे केल्याने भगवान शंकराच्या कृपेने शनीसोबतच इतर ग्रहांचे दोष देखील कमी होतात आणि विघ्नांपासून मुक्ती मिळते. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. वास्तविक भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत. त्यामुळे पिंपळाला स्पर्श करताना शिवमंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तुम्ही देखील शनिवारी पिंपळाच्या झाडाचे हे उपाय नक्कीच करून बघा. तुम्ही पिंपळाचे हे उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि Saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.